Karanja Murtijapur cement रस्त्याचं काम सुरू असताना R R S M infra private limited Jaipur या कंपनीने खानापूर शिवारातील सर्वे क्रमांक एकशे सत्तावीस व एकशे अठ्ठावीसमधील ई क्लास जमिनीवर सर्व शासकीय नियम पायदळी तुडवून अवैध उत्खनन केल्याची तक्रार किरण क्षार व अंकुश कडू यांनी उपजिल्हाधिकारी रोयो यांच्याकडे केली. त्यानुसार उपजिल्हाधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर शनिवारी सात फेब्रुवारीला या प्रकरणातील चौकशी करण्यात आली. या संदर्भात हायवे अधिकाऱ्यांना देखील चौकशी करण्यास सांगितले, परंतु ती चौकशी होण्यापूर्वीच सोमवारी दहा फेब्रुवारीला मध्यरात्रीनंतर संबंधित कंत्राटदाराने उत्खनन बुजवून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे एकच खळबळ उडाली. या संदर्भात अंकुश कडू व किरण क्षार यांनी तहसीलदाराकडे तक्रार दाखल केली. त्यामुळे आता या प्रकरणी प्रशासन काय कारवाई करतंय याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. R R S M infra private limited Jaipur या कंपनीने कारंजा खेरडा चौपदरी रस्त्याचं काम सुरू असताना मौजे खानापूर सर्वे नंबर गट नंबर एकशे सत्तावीस व एकशे अठ्ठावीसमध्ये शंभर बाय शंभर बाय तीन या मापाप्रमाणे उत्खनन करण्याची परवानगी असताना परवानगीपेक्षा जास्त सीमांकन क्षेत्राच्या बाहेर अवैध उत्खनन केले आहे. आठ ते दहा वर्ष अगोदर कृषी विभागाने या उत्खननाच्या लगत शेततळे केले होते. या शेततळ्यामधील उत्खननाची कोणतीही परवानगी नसताना शेततळ्यामध्ये अवैध उत्खनन करून रात्रीच्या वेळेला मुरूम काढण्यात आला. याच शेततळ्याच्या काठावर निघालेला जुना मुरूमसुद्धा या कंपनीने नेला. मृदू व जलसंधारण विभाग वाशिम यांनी रेखांकन करून दिलेल्या जागेवर उत्खनन न करता दुसऱ्याच जागेवर गौण खनिजाचे उत्खनन करून शासनाची दिशाभूल करण्यात आल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. मुरुमाचे उत्खनन करताना नियमानुसार व मुरूम काढताना शेततळ्याची परवानगी असताना तेथे शेततळे न करता उत्खनन करून तेथे खदानाचे स्वरूप देण्यात आले. त्यामुळे तेथे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. त्यामुळे आता प्रशासन यावर काय कारवाई करतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Suvarna Maharashtra.